तर इगतपुरी इथं समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे आणि या उद्घाटनाच्या तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या स्वप्नातला महत्त्वाकांक्षी Samruddhi Mahamarg प्रकल्प आज खऱ्या अर्थानं पूर्णत्वास येणार आहे, तो इगतपुरी आमणे या टप्प्याच्या उद्घाटनामुळे. आपण आहोत याच टप्प्याच्या उद्घाटन कार्यक्रमासमोर. आपण बघू शकतोय की MSRDC त्याचबरोबर महाराष्ट्र सरकार यांनी संपूर्ण उद्घाटनाची तयारी या ठिकाणी केलेली दिसून येते. बाजूलाच जर आपण बघितलं तर या महामार्गाचं अंतिम टप्प्याचं लोकार्पण करण्याचा हा कार्यक्रम आहे. त्यासाठीचा मंडप टनेलजवळ उभारण्यात आलेला आहे, जो या महामार्गाचं आकर्षण ठरणार आहे. 8.5 किलोमीटरच्या टनेलच्या पुढेच हे कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येतोय. यासाठीची सिक्युरिटी पूर्णपणे पोलीस सिक्युरिटी असतील, गव्हर्नमेंट ऑफिशियल्स असतील, हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. 12 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होईल. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत ओझर विमानतळावर येतील आणि त्यानंतर हेलिकॉप्टरने या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचतील. 12 वाजेच्या दरम्यान हा कार्यक्रम होईल. 1 वाजेपर्यंत संपूर्ण पाहणी या रस्त्याची केली जाईल, या टनेलची केली जाईल आणि त्याचबरोबर पुढे जो ब्रिज आहे त्याच्यावर पाहणी करून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पुन्हा या कार्यक्रमाच्या ठिकाणी येतील आणि या महत्त्वपूर्ण टप्प्याचं आज महाराष्ट्राला लोकार्पण होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.